आपण पाहत आहात स्टार वन मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे नासिर ई बाईक या इलेक्ट्रिक बाईक शोरूमचा नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पाच एप्रिलपर्यंत सर्व ऑफर्स पुढे वाढवण्यात आले आहेत. इलिगो कंपनीच्या मिरज तालुक्यातील पहिल्या शाखेचा शुभारंभ सलगरेत झाल्याने परिसरातील ग्राहकांना याचा मोठा फायदा होताना दिसून येत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अनेक ग्राहकांनी डिस्काउंटचा फायदा घेत इलिगो कंपनीची दुचाकी मोठ्या प्रमाणात खरेदी केली. नासिर इलेक्ट्रॉनिक ई बाईक व भांडी सेंटरचे मालक नासिर दलमोडे यावेळी म्हणाले की, इलिगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारांपासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. खास गुढीपाडव्याच्या निमित्ताने तीन हजार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट देण्यात येत होता. मात्र ग्राहकांचा वाढता प्रतिसाद पाहून पाच दिवस म्हणजेच पाच एप्रिलपर्यंत या सर्व ऑफर्स या सलगरीतील नूतन शोरूममध्ये मिळणार आहे. तसेच कोणतीही गाडी खरेदी केल्यानंतर एक लकी ड्रॉ कुपन ग्राहकांना देण्यात येणार असून या लकी ड्रॉमध्ये electric bike, L E D T V, washing machine, fridge, आटा चक्की, मोबाईल, सोफा सेट, संगम कपाट यासह अन्य बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या इलेक्ट्रिक दुचाकीवर आधार पे, उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिकल बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन व अन्य कोणतीही परवान्याची आवश्यकता नसून मिरज तालुक्यात सलगरे येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची गर्दी वाढत चालली आहे.